हाय मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आता आमचं पिल्लू उठलंय सकाळी सकाळी, त्याला नाश्ता करायचा आहे, पिल्लूला टिफिन द्यायचा आहे, त्याच्यासाठी चपातीचं पीठ हे केलंय. त्याच्यानंतर आता पिल्लूसाठी फक्त सेपरेट अशी भेंडी बनवते. इकडे तवा गरम करायला ठेवलाय, आता चपाती बनवून घेते. त्याच्यानंतर पिल्लूला आंघोळ घालायची, पिल्लूचा टिफिन बनवून झाला टिफिन भरायचा आणि पिल्लूला स्कूलला घेऊन जायचंय. चला तर आता मी चपाती आणि भाजी बनवते पिल्लूसाठी आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करते.
आई,
पण नाश्ता करा बाब्या, उशीर झालाय. मी तुझ्यासाठी छोटी छोटीशी चपाती बनवली, मस्त मऊ मऊ. विहानला एकदम अशी मऊ आणि चार पदरी जर चपाती बनवली ना तरच तो चपाती असं व्यवस्थित खातो.
तू नको जाऊ घरी, तू नको जाऊ घरी.
हे इकडं आमचं पिल्लूड नाश्ता करते, इकडं त्याची भेंडी शिजतीये. हो
बाबाले म्हणतो 1 2 3.
हो का? आता उशीर झालाय आणि लिफ्ट पण दोन्ही पण लिफ्ट 11व्या फ्लोअरवर आहेत. घाईघाईत पिल्लूला आंघोळ घातली, कपडे घातले, बॅग भरली.
ए टाकड्या बाबा, टाकड्या बाबा, ए टाकड्या बाबा,
ए विहान मस्ती करू नका. स्टेप्सने जायचं म्हटलं तर पिल्लू चालत पण नाही पटपट. आणि आता राहिले 10 मिनटं.
अगं काढ माझे हे बॅग काढ,
बॅग राहू दे, शांत बस. आणि आता
हे सूट सगळं काढ माझे.
यार लिफ्टला काय झालं बघ, तू आवरलं नाही ना उशीर झाल्यावर असं होतं मग, कळलं का? बे I card राहू दे, नाही तर मी फटके देईल आता.
मी बेबी
दोन्ही पण लिफ्ट सेम 7व्या 8व्या फ्लोअरलाच आहेत अजून.
बाबा इकडे. मी स्कूलचे कपडे घालून जाऊ जाऊ स्कूलचे कपडे घालून त्यांच्या घरी.
कुठे? आणि स्कूलला कोण जाईल?
स्कूलला नाही जायचं.
आणि मग टीचर येतील घरी घेऊन घ्यायला तुला,
कुठं काय करते?
इथे येतील घरी घेऊन जातील स्कूलला. आणि तिने आला नाही विहान स्कूलला. चल लिफ्ट आली, चल.
घरी गेल्यावर का करेन? टीचर
लिफ्ट थांबलीच नाही, इकडची लिफ्टच थांबली नाही. चल लवकर. लय त्रास देतो विहान तू, खूप त्रास देतो, आवरत नाही लवकर लवकर स्कूलला जायला. बघ बरं लेट झालं की नाही आज? झालं ना लेट? हे कोण आहे पिल्लूड?
चला पटकन गाडीवर जाऊन बसायचं. लिफ्ट बंद होईल ना. गाड्या पण हो. आमच्या पिल्लूचं स्कूल सुटलं.
तुझे बाबा बाहेर गेले बस मध्ये.
ए टोपी डोक्यात घाल बेटा, बसमध्ये नाही जायचं, टोपी डोक्यात घाल. चल लवकर. सिक्युरिटी बाबा शिट्टी वाजवायला लागले समोरून बघ, सिक्युरिटी बाबा शिट्टी वाजवायला लागले.
हा
टोपी डोक्यात घाल, नाहीतर तो दादा घेऊन जाईल टोपी. विहान टोपी पटकन डोक्यात घाल.
बाबा आहे.
आज लेट.
बाबा
टोपी डोक्यात घाल. चला <laughs> बाय कर ना. टोपी हातात घ्यायला दिली. <laughs> चल लवकर, समोर बघ हा, गाड्या येतात समोर बघ, गाड्या येतात. चल चल. आलं का पिल्लू माझं? चल गाडी तिकडे.
बाबा
टोपी डोक्यात घाल नाही तर मग दादा घेऊन जाईल.
ऑफिसला नाही बाबा, बाबा घरी गेले.
चल ना,
ऑफिसला नाही बाबा.
चल मी जाते, तू बस इकडंच. विहान मी गाडी स्टार्ट केली हा.
बाबा घरी आहे. बाबांची गाडी
चल बस लवकर. टोपी अशी ठेव, मग ऊन नाही लागत. बस ना विहान. सगळे गेले बघ, आपल्या पाठीमागून येऊन सगळे गेले.
कोण
तुझे फ्रेंड्स, तुझे फ्रेंड्स गेले रे बच्चा.
काय
चल झालं, बसला तू? चला चला
मावली तिथं.
चल.
हाय मैत्रिणींनो, विहान गेलाय समोर माऊ दीदीकडं, तर मग म्हटलं चला फरशी पुसून घेऊयात. आत्ताच गेलाय तो, त्याच्यामुळे काही लवकर येणार नाही, त्याच्यामुळे आज वाकून फरशी पुसते. वाकून फरशी पुसली की फरशी पण खूप स्वच्छ होते. तशी मॉबने पण मी फरशी पुसली तरी फरशी स्वच्छच दिसते, म्हणजे सवय झाली त्याच्यामुळे मॉबने पण मी व्यवस्थितच फरशी पुसते. पण तरी पण मग अशी पण सवय राहिली तर बरं, वाकून फरशी पुसलेली, कारण प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस आपण जातो तिथं मॉब अवेलेबलच असेल असं नाही, त्याच्यामुळे दोन्ही गोष्टींची सवय असायला हवी. म्हणून मग मी आता वाकून फरशी पुसते. चला तर आता फरशी पुसून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. अशा पद्धतीने माझी फरशी पुसून झालेली आहे आणि माझं जे डेलीचं रुटीन आहे तेच मी चॅनलवरती शेअर करते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने झाली आहे फरशी पुसून. त्याच्यानंतर इकडे भांडे वगैरे पण घासून झालेत, किचन वगैरे क्लीन करून झाले. आता कपडे सुकायला घालायचे आहेत, कचऱ्याचा डब्बा घासायचा आहे. त्यानंतर इकडे गॅलरी वगैरे पण क्लीन करून झाली आहे. फरशी पटकन सुकावी म्हणून फॅन लावलाय फास्ट, कारण विहान जरी समोर गेला असला तरी तो कधी पण येतो जातो. मग फरशी पटकन सुकावी म्हणून फॅन पण फास्ट करून दिलाय. आता कपडे सुकत घालायचेत. त्याच्यानंतर सकाळी विहानला भेंडीची भाजी आणि चपाती केली होती आणि त्याला स्कूलला सोडून आले, स्कूलवरून दुपारी घेऊन आले. त्याच्यानंतर आता एवढी सगळी कामं, आता बाकीचं रुटीन मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल. आता मी कपडे वगैरे सुकायला घालून येते. चला तर मग बोलू नंतर. गॅलरी वगैरे पण क्लीन केली आहे, पण पिल्लूची खेळणी वगैरे मी काय भरली नाही, कारण की त्याची दीदी आणि तो दोघं जण आहे ना कंटिन्युअसली खेळणी खेळतात. मी भरली तरी सारखं ते खेळणी खेळायला घेतात, त्याच्यामुळे मग मी काही खेळणी वगैरे भरली नाही. आणि बाहेर बघू शकता अशा पद्धतीने ऊन आहे. हा आहे आमच्या गॅलरीचा व्ह्यू. 2-3 दिवसापासून व्यवस्थित असे ब्लॉग येत नाही आहे, त्याचं कारण की अशी तब्येत बरी नाही आहे आणि ब्लॉग वगैरे एडिटिंग करायला वेळ पण मिळत नाही, त्याच्यामुळे.
मस्त बनवल्यात बाजरीच्या भाकरी आणि इकडे कांद्याची पात बनवली आहे. इकडे कपडे धुतलेत, हे सुकत घालायचेत. आम्ही गेलेलो हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी वरती 11व्या फ्लोअरला. तिकडून येताना त्यांनी मटकी भेळ आणि जिलेबी दिली. तर आता पिल्लू खातोय. तर अशा पद्धतीने आमचा पूर्ण दिवस गेला. तरी सगळ्या गोष्टी काही शूट केल्या नाही, जेवढं जेवढं पॉसिबल झालं तेवढं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. आता पिल्लूचं घ्यायचं आहे होमवर्क आणि त्याच्यानंतर आम्हाला जेवण बनवायचं दोघांना जेवण्यासाठी.
जेवण बनवायचं नाही.
बनवायचं ना?
नाही.